श्री विनायक सुझुकी कुडाळ गणेश चतुर्थी निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782.
कोल्हापूर सर्किट बेंचचं उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते झालं. यावेळी सरन्यायाधीश गवई यांचा विविध जिल्ह्यातील वकील संघटनेच्या वतीनं सन्मान करण्यात आला.
ॲडव्होकेट परिमल नाईक, अध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा वकील संघटना, ॲडव्होकेट अशोक वाघमोडे, अध्यक्ष सांगली जिल्हा वकील संघटना, ॲडव्होकेट सयाजी घाटगे, अध्यक्ष सातारा जिल्हा वकील संघटना, ॲडव्होकेट विलास पाटणे, अध्यक्ष रत्नागिरी वकील संघटना, ॲडव्होकेट विकास भोसले, अध्यक्ष पंढरपूर वकील संघटना, तसेच ॲडव्होकेट अमोल सामंत, सिंधुदुर्ग जिल्हा वकील संघटना यांना विनंती करतो की त्यांनी भारताचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण रामचंद्र गवई साहेब यांचा शाल, स्मृतिचिन्ह, पुष्पहार देऊन सत्कार करावा.
कोल्हापुरात उच्च न्यायालयाचं खंडपीठ होण्याचे संकेत सरन्यायाधीश गवई यांनी दिल्यानं त्यांचे ऋण व्यक्त करण्यात आले. या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अलोक आराधे, न्यायमूर्ती मकरंद कर्णिक, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार शाहूराजे छत्रपती यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जिल्हा वकील संघटनेच्या माध्यमातून सरन्यायाधीश भूषण गवई यांचा सत्कार करत ऋण व्यक्त करण्यात आले. यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट परिमल नाईक, सांगलीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक वाघमोडे, सातारा अध्यक्ष ॲडव्होकेट सयाजी घाडगे, रत्नागिरीचे अध्यक्ष ॲडव्होकेट विलास पाटणे, पंढरपूरचे अध्यक्ष ॲडव्होकेट विकास भोसले, सिंधुदुर्गचे अमोल सामंत यांची उपस्थिती होती. या सोहळ्याला कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नेते, वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.